आज कळालं मला की तुझ्या टाचा इतक्या का झिजतात, घरभर फिरत्या वाटेवरच त्या पुरत्या थकून जातात. हे झालं की ते करू म्हणतच काटा पुढे सरतो. स्वतःसाठी म्हणून तुला वेळ कुठे मिळतो? दिवस रात्र संपली तरी काम काही संपत नाही. आणि ही थकल्या मनाची गाथा कोणाला नुसती सांगून उमजत नाही. वरवर पाहता वाटू शकतं की हिला कसलंय काम, वरवर पाहता वाटू शकतं की हिला कसलंय काम, दिवसभर घरी म्हणजे आरामच आराम. पण आजचा दिवस वेगळा होता. आजचा दिवस वेगळा होता, वेगळीच होती वेळ. तुझ्यासारखं मीही खेळले आज घरकामाचा खेळ. आज वाटून गेलं मनाला की तुझा एखादा दिवस तरी प्रत्येकाने जगावा, तरच जाणीव होईल मनाला की तुझ्याही सुट्टीचा किमान एक तरी दिवस असावा, तुझ्याही सुट्टीचा किमान एक तरी दिवस असावा.